आपल्याही आयुष्यामध्ये अडथळे येत आहेत, आरोग्यासंदर्भात, संतती संदर्भात, आपल्या घरामधली प्रगती यामध्ये अडथळे येत आहेत, घरामध्ये नैराश्य येत आहे, घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या जर जाणवत असतील तर ही पितृदोषांची कारणं असू शकतात. नमस्कार, मी Dipesh Upadhye Guruji गेले पंधरा वर्षापासून ज्योतिष, वास्तुशास्त्र यामध्ये मार्गदर्शन करत आहेत. या मार्गदर्शनाद्वारे अनेक लोकांच्या समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, तसेच त्यांना योग्य मार्ग दाखविला आहे. दोन हजार पंचवीस या काळातील पितृपक्षातला कालावधी सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर या दिवसांपर्यंत पितृपक्षातला कालावधी चालणार आहे. Pitru Rin म्हणजे काय? पूर्वजांपासून मिळालेली जीवनशैली, ज्ञान, संस्कार हे आपण फेडणे लागतो. हे जर आपल्याला फेडायचं असेल तर या पितृपक्षामध्ये आपण श्राद्ध विधी, तर्पण या कार्यानुसार आपण त्यांचे ऋण फेडू शकतो. पितृ कोण आहेत? पितृ म्हणजेच वडील आजोबा नव्हे, तर मागील तीन पिढ्यातील पूर्वज ज्यांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरी योगदान दिलेले आहेत. धर्मशास्त्रानुसार त्या पूर्वजांनाच पितृ असे आपण म्हणतो. या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये ज्या वेळेला आपण त्या तिथीवरती श्राद्ध कर्म करतो त्यावेळेला पूर्वज आपले या पृथ्वीवरती येत असतात आणि आपण त्यांच्यासाठी श्राद्धविधी, पिंडदान, तर्पण या माध्यमातून त्यांना संतुष्ट करत असतो. पितृपक्षामधील धार्मिक कर्मकांड त्या दिवशी त्यांना संतुष्ट करण्यासाठी आपण पिंडदान करू शकतो, तर्पण करू शकतो, श्राद्धविधी या मार्गाने आपण त्यांना संतुष्ट करतो. यामुळे Pitra Dosh आपला नाहीसा होतो. तसेच या वेळेला आपण गाय, कुत्रा, गोरगरीब यांना अन्नदान देऊन आपल्या पितरांना आपण संतुष्ट करत असतो. यामुळे आपला Pitra Dosh नाहीसा होण्यासाठी मदत होते. Pitru Rin फेडण्यासाठी काही उपाय आपण करू शकतो. भागवत कथा, कीर्तन, अन्नदान, दान धर्म या माध्यमातून आपण Pitru Rin फेडू शकतो. या माध्यमातून पितृ तृप्त होतात. तसेच पितृपक्षामध्ये पंधरा दिवसांमध्ये आपण काही विधी करू शकतो. एक तांब्याचा तांब्या घेणे, त्याच्यामध्ये थोडं पाणी, थोडं दूध, थोडी काळी तीळ टाकून सूर्यदेवास ते अर्घ्य प्रदान करणे, यामुळेही आपला Pitra Dosh नाहीसा होतो. दुसरा उपाय, दररोज संध्याकाळी माठाजवळ एक पणती तेलाची पणती लावणे, दक्षिण दिशेकडे त्या ज्योतीचं तोंड करणे, यामुळेही आपला Pitra Dosh नाहीसा होतो. पितृपक्षामध्ये काय टाळावे? पितृपक्षामध्ये नवीन वस्त्र खरेदी करणे टाळावे, नवीन गाडी, नवीन व्यवहार, त्याच पद्धतीने नवीन काही गोष्टी घेण्यासाठी पितृपक्ष वर्जित करावा. तसेच शुभ कार्य, विवाह, मौंज या विधी टाळाव्या. दिलेल्या उपायांनी आपण आपल्या पितरांना संतुष्ट करा. तसेच अन्नदान, दानधर्म, मंदिरामध्ये एखादी सेवा, कीर्तन या संस्कारांनी आपण आपल्या पितृंना संतुष्ट करून त्यांचे शुभ आशीर्वाद आपण घेऊ शकतात. आपल्याही जीवनात काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही वास्तुशास्त्र, ज्योतिष या माध्यमातून मार्गदर्शन करतो. आपणास काही समस्या असल्यास आपण आम्हास संपर्क साधावे.